मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था नाशिकचा विसावा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांचं आयोजन करून साजरा झाला. पाच जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता Guru Dakshina hall, college road, Nashik येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाश स्पर्श नवव्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळाही पार पडला. कार्यक्रमासाठी कुलगुरू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठचे प्राध्यापक संजय सोनवणे, माजी शिक्षक पदवीधर आमदार सुधीर तांबे, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, शिक्षण उपसंचालक डॉक्टर बी बी चव्हाण, ज्येष्ठ कवी साहित्यिक प्रकाश होळकर, वैशाली प्रकाशनचे विलास पोद्दार हे उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचा आयोजकांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार झाला. त्याचबरोबर प्रकाश कोल्हे संस्थापक अध्यक्ष यांचा अभिष्ट चिंतन सोहळा, प्रकाश स्पर्श या पुस्तकाच्या नवव्या आवृत्तीचा प्रकाशन सोहळाही पार पडला. यावेळी मानवधन संस्थेच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त वीस ज्येष्ठ साहित्यिकांचा साहित्य साधना पुरस्काराने सन्मान झाला. अतिशय सर्वसामान्य व्यक्तिमत्व, गरिबीची जाणीव, शिक्षणाची आवड, समाजकार्याची गोडी असलेल्या प्रकाश कोल्हे यांच्या कार्याला यावेळी आलेल्या मान्यवरांनी उजाळा देत त्यांचं कौतुक केलं.
नमस्कार, जय भारत, जय मानव. मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्थेचा एकूण प्रवास वीस वर्ष पूर्ण झालेला आहे. विसावा वर्धापन दिन साजरा होत असताना आपण नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठ श्रे श्रेष्ठ साहित्यिक वीस साहित्यिकांचा आपण साहित्य साधना पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करत आहोत. त्याचबरोबर या वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रकाशस्पर्श हे नववं पुस्तक प्रकाशन होत आहे. या पुस्तकातून आपल्या सर्वांना मानवी जीवनाचा जगण्याची जी सामर्थ्य आहे, त्याचबरोबर एक दिशा यातून प्राप्त होणार आहे, असं पुस्तक आज प्रकाशन झालेलं आहे, होत आहे. त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. मानवधन संस्थेच्या या वर्धापन दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भारत, जय मानव.
मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश कोल्हे यांच्या वडिलांनी हालाकीच्या परिस्थितीतून आपल्या मुलांचं शिक्षण केलं. परिस्थितीची जाणीव ठेवून प्रकाश कोल्हे यांनीही आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो ही जाणीव ठेवून प्रकाश स्पर्श हे पुस्तक सर्वसामान्य नागरिकांसाठी उपलब्ध केलं. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.